हाय, मी आहे त्रिवेणी. गुड मॉर्निंग सर्वांना. तर हा आहे आपल्या हँगिंग बास्केटमधला चिनी गुलाब म्हणा किंवा ऑफिस टाईम म्हणा, हा वेगळा प्रकार आहे थोडा. आणि सकाळ सकाळी याला इतकी छान फुलं उमलली होती, तर तुमच्यासोबत शेअर करण्याचा मोह काय मला आवरला नाही. त्यानंतर किचनमध्ये आले चहा बनवण्यासाठी आणि मस्त असं सकाळ सकाळ किचनमध्ये हे हिरवंगार मनी प्लांटसोबत ठेवलेलं हे ब्रोकन हार्ट खूप कटिंग छान दिसत होतं, तेही दाखवलं. आणि आत्ता वाजले जवळजवळ पावणे अकरा. आत्ता सगळी कामं वगैरे आवरून झालेत. देवपूजा सकाळपासून दाखवायची राहिली होती, तर म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत हे सुद्धा शेअर करावं. आणि मंदिरामध्ये अशी वेगवेगळ्या रंगाची फुलं तर आणखीनच गोड दिसत होती. आजचा स्वयंपाक थोडा लेटच चालू केलेला आहे, कारण आता एकीची सकाळची शाळा आहे, एकीची दहावीची एक्झाम संपलेली आहे त्यामुळं. आणि काय मस्त झालती ही मिक्स कडधान्यांची भाजी. तुम्हाला जर डिटेलमध्ये ही रेसिपी, साधी रेसिपी बघायची असेल ना, तर तुम्ही लिंक देते तुम्हाला खाली, तिथे जाऊन फुल व्लॉगसुद्धा बघू शकता. आणि ही तर काय आपली सदाफुली असती, तशी सदा बहरलेली ही गुलाबी रंगाची जास्वंद असते. आणि हा आपल्या घराच्या समोरचा एरिया काय मस्त दिसतंय ना, हिरवगार. आता उन्हाळ्याचे चटके मात्र यांना सोसावेच लागणार आहे. आणि हा आहे काहूच्या पानाचा म्हणजेच विड्याच्या पानांचा वेल. आणि दोरीवरचे कपडे तर सकाळ दुपारपासून हाक मारत होते, अरे चटके बसतेत आम्हाला दोरीवरून काढून घ्या म्हणून. तर बाहेर आले आणि सकाळीच वाळत घातलेली ही मकासुद्धा आणखीन तशीच होती. तर म्हटलं आता ही सुद्धा आपल्याला चाळूनच घ्यायची म्हणून बसले चाळायला. आणि त्यासोबत शेंगादाणेसुद्धा रात सकाळी उन्हाला घातले होते. कसा वाटला आजचा mini vlog? आवडला असेल तर लाईक करा. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.